मित्रांनो नमस्कार, yogi W seventy तुमचे स्वागत आहे. आज आपण आले आहेत मीरा-भाईंदर महानगरपालिकेचा देशामध्ये प्रथम क्रमांक आला आहे, राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे आणि त्याचाच जल्लोष स्वच्छतेचा अशा प्रकारे मिरवणूक निघणार आहे. तर ह्या मिरवणुकीमध्ये आपण सामील होण्यासाठी आले आहेत.
तर आता मॅक्सिस मॉलमधून रॅली निघणार आहे, तर कशा प्रकारे तयारी झालेली आहे ते आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. चला तर आता जाऊया आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. बघा, ही बनवली आहे, एक व्हॅन बनवली आहे, खूप छान अशी व्हॅन बनवली आहे. तुम्ही पाहू शकतील मित्रांनो, खूप सजावट केली आहे पूर्ण व्हॅन. आणि
या कारच्या इकडे सर.
हे बघा, आपले डी जे ऑपरेटर आहेत रवी मकवाना, पाहू शकतील हे पुरस्कार मिळाले आहेत, प्रथम क्रमांक बँड आहे. व आमचे मित्र आहेत बादल, त्यांचा हा बँड आहे ताशा ढोल. काय बोलतो?
ऑल स्टार नाशिक ढोल इकडे कार्यक्रम मध्ये आलेला आहे.
हा, तर कधी आपल्याला मीरा भाईंदरमध्ये लागला तर आपण ऑर्डर देऊ शकतात.
नक्की नक्की कॉल करा तुम्ही, करा
तर कॉल नंबर सांग.
double eight seven nine eight five three double zero two, Amit Badal. कधी पण कॉल करा.
Amit बादल.
Thank you.
आपण आता पाहत आहेत इथे पेठे बांधण्याचे काम चालू आहेत आणि महिला वर्गांना पण पेठे बांधण्यात येत आहे. खूप शोभिवंत अशी मिरवणूक होणार आहे. नक्कीच पहा पूर्ण व्हिडिओ. आता थोड्या वेळाच आयुक्त साहेब आणि आमदार साहेब येणार आहेत. त्यानंतर इथं या ठिकाणून मिरवणूक चालू होणार आहे. पहिला आपले पाहतील तर फायर ब्रिगेडचे जवान आहेत, ताशा ढोल आहे. ताशा ढोल नंतर व्हॅन सजवले आहे. तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे सजवले आहे. बघा, ही व्हॅन आहे, एकदम जाम छान वाटते.
आपल्या सर्व योद्धांचे स्वच्छता योद्धांचे योद्धांसाठी आणि योद्धांमुळे जे आपल्याला प्राप्त झालेला आहे गौरव या शहराला, त्याचा सन्मान करण्याकरिता माननीय आयुक्त साहेब इथे उपस्थित आहेत. परत साहेबांना दाखवा आपण कसं काम करतो आणि आपली एनर्जी किती आहे. स्वच्छ सुंदर नाही नाही हे कमी आहे एनर्जी. स्वच्छ सुंदर एकच नंबर. ही एनर्जी तुमच्यामुळे शहराला प्राप्त होते स्वच्छ सुंदर मीरा भाईंदर करण्याची. स्वच्छ सुंदर, स्वच्छ सुंदर, एकच नंबर. टाळ्यांच्या गडगडाटामध्ये आमदार साहेबांचं स्वागत.
आज या जल्लोष स्वच्छतेचा या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले मीरा भाईंदर शहराचे लाडके आमदार आदरणीय नरेंद्रजी मेहता सर, या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आदरणीय आयुक्त सर राधाविनोद शर्मा सर, पोलीस उपायुक्त राहुलजी चव्हाण सर, मी प्रातिनिधिक स्वरूपात विनंती करतो की एक पाच महिला आणि पाच आमचे सब स्वच्छता मित्र त्यांनी मंचावर यावं. त्यांचं स्वागत सर्व मंचावरील सर्व जे काही सन्माननीय आहेत त्यांनी त्यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. या इकडेच या. पुढे या. आपला जो काही पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, माननीय आयुक्त सर यांच्या सूचनेनुसार हा संपूर्ण पुरस्कार सर्व सफाई मित्र यांना समर्पित करण्यात येत. हा सर्व सन्मान माननीय आयुक्त महोदय यांच्या कल्पनेतून सर्व सफाई मित्र यांना आणि मीरा भाईंदरकरांना समर्पित करण्यात येत आहे.
आपला मीरा भाईंदर तीस तीन लाख ते दस लाख पॉप्युलेशनचे पूर्ण देशाचे पूर्ण सिटीज चार हजार पाचशे पचास सिटीचे सर्वे झालं होते. त्याच कॉम्पिटिशन, त्याच स्पर्धामध्ये आपला मीरा भाईंदर पूर्ण देशामध्ये नंबर वन, प्रथम नंबर वन आलेले म्हणून मीरा भाईंदर शहरची सर्व नागरिक, सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी सर्वांना मनापासून अभिनंदन, आभार आणि अभिमान.
खरोखर हा सन्मान कोणाचा असेल तर खरोखर जमिनीवर काम करणारा हा तुमचंच आहे.
ह्याच्यात कोई काही दुमत नाही. परंतु एखाद्या टीमने चांगली बॅटिंग करायची असते तर कॅप्टनही चांगला लागतो, कारण की दिशा देणारा कॅप्टनच असतो. आणि आपले कॅप्टन आज आयुक्त साहेब आहे या टीमचे, म्हणून त्यांचंही सुद्धा आणि त्यांच्या सोबत अनेक लोकांचा हातभार आहे, त्यांचंही मनापासून प्रशासनचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो.
टाकून द्या, पुढं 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 उचलून द्या.
ए भाई.